सरकोली गावामध्ये आई तुळजापूरच्या भवानी मातेच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा झाला असं मी जाहीर करतो. आज भवानी मातेचा मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा खूप चांगल्या पद्धतीनं जाहीर झाला. सहा महिन्यापूर्वी ज्या वेळेला या सरकोली गावामध्ये मी आलो होतो त्यावेळेला या कार्यक्रमाचं भूमिपूजन झालं होतं आणि तमाम सरकोलीकरांना त्यावेळी मी शब्द दिला होता की कैलासवासी भारत नाना भालके यांचे आणि माझे अत्यंत जिव्हाळ्याचे कौटुंबिक संबंध होते. माझे बरेचसे मित्र महाविद्यालयीन जीवनामध्ये शिकत असताना मग निखिल भोसले असतील, दत्ता भोसले असतील, बरेचसा माझा मित्रपरिवार हा नव्वद ते पंच्याण्णवच्या कालखंडामध्ये या सरकोलीला मित्रांच्या माध्यमातून मला येण्याची संधी मिळाली. सरकोली गावाचं नाव या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नाव लौकिक करण्याचं काम कैलासवासी भारत नानांनी केलं. बावीस गावाच्या आणि पंढरपुराच्या शहराच्या जीवावरती नाना तीन वेळेला आमदार झाले. आज या भवानी मातेचा मंदिराचा जीर्णोद्धार होत असताना पंढरपूर विभागाचे चार तुकडे झाले. बेचाळीस गावं माढा मतदारसंघाला जोडण्यात आले, सतरा गावं मोहोळ मतदारसंघाला जोडण्यात आली, बावीस गावं आणि पंढरपूर शहर मंगळवेढा मतदारसंघाला जोडण्यात आलं आणि चौदा गावं सांगोल्याला जोडण्यात आली. भारत नाना नंतर ना पंढरपूरला आमदार झाला नाही आणि मग पंढरपूर हे बिना आमदाराविना आज पोरकं झालं. आज बेचाळीस गावं असून आपण आमदार करू शकत नाही, तिथं माढ्याचा आमदार होतो. बावीस गावं आणि पंढरपूर शहर एवढ्या मोठ्या प्रमाणात असताना सुद्धा तिथं मंगळवेढ्याचा आमदार होतो.
चौदा गावं सांगोल्याला जोडली, तिथं आमदार सांगोल्याचा होतो आणि पंढरपूरची सतरा गावं मोहोळला जोडली, तिथला आमदार कधी मुंबईचा कधी इंदापूरचा गेटकेन उमेदवार निवडून आणला जातो. बांधवांनो, आई तुळजापूरच्या भवानी माता हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत होतं. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श मानून सर्वप्रथम या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी समस्त सरकोलीकरांना आवाहन करतो की महाराष्ट्रामध्ये चाललेल्या मराठा मराठा आरक्षणाला माझा जाहीर पाठिंबा आहे आणि मराठा मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे हा त्यांचा मूलभूत हक्क आहे. आणि त्याच्यासाठी जर तुम्ही मला संधी दिली तर विधिमंडळात सुद्धा आवाज उठवू, परंतु आपल्याला आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि मग देव, देश आणि धर्माचं रक्षण करण्यासाठी आई तुळजापूरच्या भवानीच्या आशीर्वादानं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यावेळेचा कालखंड असा होता की आपले देव सुद्धा आपल्याला लपवावे लागले होते, आपला धर्म सुद्धा संकटात होता. त्यावेळेला आई तुळजापूरच्या भवानी मातेनं छत्रपती शिवाजी महाराजाला दृष्टांत दिला आणि भवानी तलवार देऊन या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावं म्हणून भवानी मातेने आशीर्वाद दिला. आणि आपल्याला माहिती आहे की तीनशे पन्नास वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज रयतेचा राजा होऊन गेला. आजही आपण महाराजांना नतमस्तक होऊन कारभार करतो. या मंदिराच्या निमित्तानं मी राजकीय भाष्य करणार नाही, परंतु आवर्जून आई भवानी मातेला मी कळकळीची मागणी करतो की दार उघड बाई, आता दार उघड. मोहोळ मतदारसंघामध्ये या सतरा गावामध्ये रस्त्याची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय झाली, पाण्याच्या बाबतीमध्ये गैरसोय झाली. दोन हजार नऊ ला आपण बाहेरचा उमेदवार निवडून दिला, दोन हजार चौदा ला आपण मुंबईतनं आपल्या उरावरती गेटकेन उमेदवार दिला, तोही निवडून दिला आणि दोन हजार एकोणीस ला इंदापूरवरनं पार्सल आणलं, तेही आपण निवडून दिलं. परंतु याची फार मोठी किंमत आपल्याला मोपावी लागली. आज ज्यावेळेला मोहोळ मतदारसंघामध्ये काम करतो तेव्हा अभिमान या गोष्टीचा आहे. आता माजी सरपंच सरकोलीचे पांडुरंग भोसले साहेब आपण म्हणाला की भारत नाना स्वतः खर्च करून काम करत होते. भारत नानाची दानत होती आणि दानत होती म्हणून पंढरपूरच्या जनतेने त्यांना जिवंत असेपर्यंत त्यांच्यावर अलोट प्रेम केलं, त्यांना तीन वेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून दिलं. नानांचे आणि माझे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते, माझे पारिवारिक संबंध होते. आणि मी आज तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला या मोहोळ मतदारसंघामध्ये काम करत असताना मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला पाणी, आणि ज्यावेळी दुष्काळ पडला त्यावेळी मोहोळमध्ये पंधरा पंधरा दिवस पियाचं पाणी नव्हतं. आणि नागनाथाची यात्रा आल्यानंतर ना मुलगी आईला फोन करून विचारत होती की आई, मी माझ्या नवऱ्याला माझ्या लेकरा बाळाला घेऊन मोहोळच्या नागनाथाच्या यात्रेला येते. तर आईनं उत्तर दिलं मुलीला की बाई, तू काय येऊ नको, कारण इकडे पंधरा पंधरा दिवस प्यायला पाणी नाही आणि मग तुझ्या बरोबर असणारी तुझी पाहुणी रावळी लेकरं बाळ नवरा यांना मी कुठून पाणी आणून देऊ. इतकी भयानक अशी परिस्थिती. आणि मग नागनाथाच्या यात्रेच्या निमित्तानं मी ताबडतोब पहिले पाच टँकर दिले, त्याच्यानंतर पुन्हा पाच टँकर वाढवण्यात आले. आणि मला ज्या वेळेला दुष्काळाची दाहकता माझ्या लक्षात आली त्यावेळेला चोवीस चोवीस हजार लिटरचे पुन्हा पाच टँकर, असे पंधरा टँकर हा पंढरपूरचा सुपुत्र मोहोळच्या दुष्काळामध्ये लोकांना पाणी पाजण्याचं काम करत होता. ही दानत आमची आहे. भोसले साहेब, आपण म्हणाला की हे नानांची दानत होती, पण या पंढरपूरच्या मातीचा एक गुण आहे की इथं खूप चांगली माणसं जन्माला आली. आणि मग या दुष्काळामध्ये पंधरा टँकरना आपण ज्यावेळी पाणी देत होतो तर पंधरा पंधरा दिवस मोहोळला पाणी येत नव्हतं. त्यावेळेला युवतीच्या तलावामध्ये चार चार मोटरी लावून अनगरला पाणी नेण्यात येत होतं, कारखान्याला पाणी नेण्यात येत होतं. पाचशे एकर जमीन उसाखाली ओलिताखाली येत होती आणि दुसरीकडे मोहोळच्या जनतेला पिण्यासाठी पाणी नव्हतं. अशी भयानक अशी बिकट परिस्थिती. आणि मग मोहोळकरांचं सब रजिस्टर ऑफिस नेणं, मोहोळचं तहसील कचेरी नेणं, मोहोळची एक एक कार्यालय नेणं, पंढरपूरच्या सतरा गावाची आम्हाला काही गरज नाही, अशा पद्धतीची दादागिरी, दडपशाही, तानाशाही आज या मोहोळ मतदारसंघामध्ये आहे. आणि आई भवानीच्या साक्षीला ठेवून मी आज तुम्हाला कळकळीचं आव्हान करतो की पंढरपूरच्या सतरा गावाची नैतिक जबाबदारी आहे की मोहोळच्या जनतेला दादागिरीतून, दडपशाहीतून आया बहिणी जर आपल्याला सुरक्षित मोहोळमधल्या ठेवायच्या असतील तर या अनगरची निजामी पाटीलकी आपल्याला संपवावी लागेल. आणि भवानी मातेला मी आज मागणं करतो की आई भवानी माते, जसा छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद दिला तसा या पंढरपूरच्या सुपुत्राला आशीर्वाद दे. मागेल त्या शेतकऱ्याला रस्ता देतोय, मागेल त्या शेतकऱ्याला पाणी देतोय, आरोग्याविषयी कोण अडचण घेऊन आले त्याला आरोग्यात मदत करतोय, शिक्षणाची कोण मागणी केली त्याला शिक्षणामध्ये मदत करतोय. येणाऱ्या प्रत्येक माणसाला मदतीचा हात देण्याचं काम भोसले साहेब या पंढरपूरच्या सुपुत्रानं मोहोळ मतदारसंघामध्ये केलं. आणि म्हणून मी पंढरपूरच्या सतरा गावाला विनंती करतो की हे सतरा गावाच्या सुदूरवर्ती आपल्याला मोहोळची उद्याची लढाई जिंकायची आहे. नानांना बावीस गावांनी आणि पंढरपूर शहरानं मदत केले. नाना मंगळवेढा पंढरपूरचे तीन वेळाला आमदार झाले. अशाच पद्धतीची मदत या सतरा गावांनी उद्या या पंढरपूरचा सुपुत्र म्हणून राजू खरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं असं मी कळकळीचं आव्हान आपल्याला करतो. कारण ही आपली नैतिक जबाबदारी आहे. ज्या वेळेला भवानी मातेचं भोसले साहेब आम्ही भूमिपूजन केलं त्यावेळेला मी म्हणलं होतं की राम हरी आज याचा भूमिपूजन सोहळा झाला, मी पुन्हा ज्या वेळेला इथं येईन त्यावेळी मंदिराच्या उद्घाटनाला येईन. परंतु मला कामगार मेळाव्याच्या निमित्तानं मला यावं लागलं आणि मी तिथं आल्यानंतर मंदिराची त्यांना मी विचारपूस केली. मी राम हरीला दोन दिवसाला, तीन दिवसाला, चार दिवसाला फोन करून विचारत होतो की राम हरी, अशा पद्धतीचं भवानी मातेचं मंदिर उभं राहिलं पाहिजे, इतकं देखणं मंदिर उभं राहिलं पाहिजे की सरकोलीकरांना हेवा वाटावा अशा पद्धतीचं भवानी मातेचं मंदिर उभं राहावं. कारण या सरकोलीला भारत नानाच्या नावाने एक ओळख होती आणि आज raju khare हा पंढरपूरचा सुपुत्र म्हणून सरकोलीमध्ये एक भवानी मातेचं मंदिर बांधतोय. निवडणुका येतील, निवडणुका जातील. आज आपण नानांचं नाव घेतो, आज या मंदिरावर लावलेल्या पाटीवरती राजू खरेंचं नाव आहे, हे कधी नाव पुसलं जाणार नाही. आणि मग आपण पाहतोय या मोहोळ मतदारसंघामधली फार विचित्र परिस्थिती आहे. तिथल्या आया बहिणीवर सुद्धा अन्याय अत्याचार केले जात आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराज असले असते तर या पाटलाचा चौरण केला असता. आणि म्हणून मी पंढरपूरच्या या सतरा गावातल्या जनतेला मी कळकळीचं आवाहन करतोय की आपल्याला ही निजामी पाटीलकी संपवावी लागेल. पंढरपूरची भूमी ही वारकऱ्यांची भूमी आहे, ही साधू संतांची भूमी आहे. पंढरपुरामध्ये इतके दादा आले, इतके दादागिऱ्या झाल्या, इतके गुंड जन्माला आले, परंतु पंढरपूर शहर आणि पंढरपूर तालुक्याने या गुंडांना चंद्रभागेमध्ये काढण्याचं काम केलं. अशी ही पंढरपूरची नगरी आहे. आणि म्हणून मी या सतरा गावांना निवडणुका दोन महिन्यावर येऊन टेपलेल्या आहेत. मोहोळची नव्वद गावं, पंढरपूरची सतरा गावं आणि उत्तर सोलापूरची चोवीस गावं आणि मोहोळ शहर म्हणून हा मतदारसंघ आहे.
आणि या सतरा गावाच्या सुधारेवरती या मोहोळ विधानसभेची निवडणूक मी लढतोय. मला फक्त महागाई येऊ देऊ नका. या सतरा गावातल्या आणि भोसले साहेब सरकोलीकरांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो, जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन आपण लोकांना पाणी पाजत होतो, आपण लोकांना रस्ते देत होतो, आपण लोकांना आरोग्यविषयक मदत करत होतो, आपण लोकांना शिक्षणासाठी मदत करत होतो, कोणाच्या गरीबाच्या लग्नाला मदत करत होतो. मी कधीही पाहिलं नाही हा कुण्या पक्षाचा आहे, हा कुण्या गटाचा आहे, हा कुण्या तटाचा आहे. म्हणून मी सरकोलीकरांना विनंती करतो की भारत नानांना जसं आपण तीन वेळेला सरकोली हे मोहोळला जोडलं होतं, भोसले साहेब आमची जबाबदारी जादा होती, कारण नानांचं गाव मोहोळला होतं आणि पंढरपूर शहरातून आम्ही नेहमी नानांना दहा हजाराच्या वर लीड दिलं. आणि मी जिथं राहतोय त्या वार्डात गेली वीस वर्ष झालं नानाचा नगरसेवक निवडून येतोय. माझी आमची विचारसरणी वेगळी होती आणि ह्या विचारसरणीला स्मरून सांगतो की सरकोलीकरांना मला खात्री आहे या भवानी मातेला साक्ष ठेवून तुमची सगळ्यात मोठी एकच जबाबदारी आहे की या मोहोळमधली दादागिरी, दडपशाही, तानाशाही आया बहिणी सुरक्षित ठेवण्यासाठी पंढरपूरच्या पांडुरंगाच्या आशीर्वादानं, आई तुळजापूरच्या भवानी मातेच्या आशीर्वादानं आणि या सतरा गावाच्या शिदोरीवरती मी मोहोळ विधानसभेची निवडणूक लढवायला निघालेलो आहे. मोहोळकरांची साथ आहे, उत्तर सोलापुरांची साथ आहे, पण मला खात्री आहे की पंढरपूरची सतरा गावातली जनता या पंढरपूरचा सुपुत्राला विजयी करण्यासाठी हातभार लावल्याशिवाय राहणार नाही, अशी अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाळगतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.